एकदा राधा आणि तिच्या मैत्रिणी यमुनेतीरी बसल्या आणि अशा त्यांच्या गप्पा चालू होत्या. तर त्यावेळेस मैत्रिणीचं लक्ष पायाकडे गेलं. तर राधाच्या पायाला जखम झालेली होती. मैत्रिणी, का गं राधे, हे तुझ्या पायातून रक्त येत आहे, हे काय, हे कुठं लागलं तुला? तर राधा म्हणाली, आम्ही लहानपणी कृष्णासोबत मी खेळताना आमची बासरीसाठी झटापटी झाली आणि कृष्णाच्या पायाचं नख मला लागलं. मग त्या म्हणत, हो बाई, कृष्ण तर किती दिवसाचा मथुरेला गेलेला आहे. तर राधा म्हणे नाही. राधा मनातल्या मनात हसली आणि अजून तुझी जखम कशी बसली नाही? तर राधा मनातल्या मनात हसली आणि म्हणाली, मी जखम मीच बसू दिली नाही, कारण की रोज कृष्ण माझ्या स्वप्नात येऊन त्यावर उपचार करतो. प्रत्यक्ष नाही पण स्वप्नात तर रोज येतो, आणि जर जखम बसली तर कृष्ण येणंच बंद करेल. आणि हे ऐकून मैत्रिणीच्या डोळ्यात अश्रू आले. याला म्हणतात प्रेम, बरोबर ना? आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.